अठरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ना I P L जेतेपदाची स्वप्नपूर्ती आनंद आनंद मंगळवारी रात्रभर अवघ्या Bengaluru साजरा करत होता. या स्वप्नपूर्तीचा जल्लोष Bengaluru झाला पाहिजे या भावनेने संघाचे विजयी यात्रेला काढण्याचे ठरले आणि साऱ्या यात्रे आयोजनाचे कामाला लागले. कर्नाटक विधानसभेपासून Chinnaswamy Stadium या दोन किलोमीटर मार्ग विजयी यात्रेसाठी निश्चय करण्यात आला. या मार्गावर दुपारपासून Bengaluru संघाच्या चाहत्यांनी अभूतपूर्व गर्दी केली केली होती. Bengaluru च्या उत्साह पाहून लाखो गर्दी होणार याचा अंदाज असूनही घाई गडबडीत विजय यात्रे केले. आयोजन अकरा चाहत्यांना अंतिम यात्रेचं कारण ठरेल. मंगळवारी Bengaluru च्या चाहत्यांनी आपल्या I P L कारकिर्दीतील स्मरणीय क्षण अनुभवला होता. तर आज त्या क्षणानंतर ना अवघ्या जगाला दुर् दुर्दैवी क्षण अनुभवायचीही दुःख पचावे लागले. नियोजनाने घात केलेला मंगळवारी रात्री साडे अकराचा ठोकाला Bengaluru आपल्या अठरा वर्षाच्या जेतेपदाची प्रतीक्षा संपुष्टात आणली. I P एलच्या पहिल्या वहिल्या जेतेपदाच्या जिंकण्याच्या आधीपासूनच RCB चाहत्यांनी जल्लोषाची जबरदस्त तयारी केली होती. Bengaluru च्या विजयाचा आनंद अवघ्या हिंदुस्थानला झाला होता, पण Bengaluru चा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जणू Bengaluru वर्ल्ड कप जिंकला असा जल्लोष आणि आनंदाचं वातावरण अवघ्या Bengaluru त झाले होते. अवघ्या कर्नाटक राज्याला आनंद उधाण आला होता. त्यामुळे Bengaluru फ्रँचाईज आणि कर्नाटक राज्यात क्रिकेट संघात स्वप्नपूर्ती अतिविराट विजय यात्रा काढण्याचा ठरला. आनंदाच्या भरात घेतलेला हा निर्णय प्रत्यक्षात कसा साकारायचा ह्याचे प्लॅनिंग ना पोलिसांकडे होतं ना प्रशासनाकडे होतं. Bengaluru चा विराट क्रिकेट प्रेमी किती वेळ आहेत वेडे आहेत आणि किती गर्दी होऊ शकते याचा कोणालाही अंदाज बांधला नाही. सारे विजय यात्रेचे तयारी करू लागले. त्याचा हाच निर्णय स्वप्नपूर्तीनंतर ना अवघ्या अठरा तासात जीवघेणा ठरला.